तर बघा काय महत्त्वाची बातमी, एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी लाखभर अर्ज, जागांच्या सहापट उमेदवारामुळे शिक्षक भरतीत होणार चुरस. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमधील रिक्त असलेल्या एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी आतापर्यंत तब्बल एक लाख छत्तीस हजार उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत. एकूण जागांचे सहापट उमेदवार या भरतीत आपले नशीब अजमावत आहेत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून पहिली ते बारावीसाठी ही शिक्षक भरती मोहीम सुरू करण्यात आली आहे. राज्यभरात चौतीस जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये बारा हजार पाचशे बावन्न पदे, अठरा महानगरपालिकेच्या शाळांमध्ये दोन हजार नऊशे एकावन्न पदे, ब्याऐंशी नगर परिषदेच्या शाळांमध्ये चारशे सत्याहत्तर पदे आणि पाच हजार सातशे अठ्ठावीस पदे भरण्यात येणार आहे. या एकूण पदापैकी अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर पदे मराठी माध्यमासाठी, नऊशे एकतीस इंग्रजी, अठराशे पन्नास उर्दू, चारशे दहा हिंदी, बारा गुजराती, अठ्ठ्याऐंशी कन्नड, आठ तामिळ आणि चार बंगाली आणि दोन तेलुगू माध्यमासाठी या जाहिरातीमध्ये भरण्यात येणार आहेत. गेल्या काही वर्ष प्रतीक्षेत असलेल्या या भरतीतील उमेदवारांना मोठ्या संख्येने अर्ज दाखल केले आहेत. दोन हजार अठरा एकोणीसमध्ये घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेतील टी ई टी घोटाळा दोन हजार एकवीसमध्ये उघडकीस आला. यानंतर सरकारने टी ई टी पात्र सर्वच उमेदवारांच्या प्रमाणपत्राची बारकाईने तपासणी केली. या तपासणीनंतर शिक्षकांना टी ई टी पात्र म्हणून घोषित करण्यात आले. टी ई टी पात्र उमेदवारांची अभियोग्यता चाचणी टेट परीक्षा ऑनलाईन पद्धतीने पार पडली. टेटसाठी दोन लाख एकोणचाळीस हजार सातशे तीस उमेदवारांनी नोंदणी केली होती. त्यापैकी दोन लाख सोळा हजार चारशे त्रेचाळीस उमेदवारांनी यशस्वीरित्या परीक्षा पूर्ण केली. आता शिक्षक भरतीसाठी एक लाख एक्केचाळीस हजार सहाशे तेवीस उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट केले असून एक लाख एकोणचाळीस हजार आठशे एकतीस उमेदवारांनी प्राधान्यक्रम भरले आहेत. वाढत्या उमेदवारामुळे नियुक्तीदरम्यान शाळा व्यवस्थापनासाठी मोठ्या आव्हानांना सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. काही शाळांमधील रिक्त पदे मुलाखतीच्या माध्यमातून तर काही शाळा शाळांमधील मुलाखतीशिवाय भरणार आहेत. त्यामुळे तज्ज्ञ उमेदवारांची निवड करताना शाळांची कसोटी लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडते तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.